मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना आता घरूनच अर्ज कसा भरावा, ॲप डाउनलोड करा व पहा. सविस्तर माहिती यामध्ये आपण घेत आहोत. नमस्कार, ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रातील सर्व महिला भगिनींसाठी एक आनंदाची बातमी घेऊन येत आहोत आणि ती आनंदाची बातमी म्हणजेच आपल्याला होणारा त्रास हा कमी करून आपण आपल्या घरीच मोबाईलवरती हे काम करू शकणार आहात. ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना, जे आपण बघत आहोत. माझी लाडली बहिण योजना सुरू केलेली, त्या योजनेसाठी आपला सर्व भगिनींचा त्याचबरोबर पुरुष मंडळींचा, दाजी मंडळींचा सुद्धा खूप वेळ जातोय. कागदपत्र गोळा करणे, धावपळ करावी लागते, फिर वनवन फिरावं लागतंय आणि हे फिरत असताना कागदपत्र घेऊन सेतू केंद्रावरती जाऊन ते ऑनलाईन सबमिट करणे, यासाठी आपल्याला बराचसा श्रम आणि त्रास सहन करावा लागत असला तो विचार करून महाराष्ट्र शासनाने या त्रासापासून आपल्याला सर्वांना वाचवले की जे काम आपण आपण आपल्या घरीच आपल्या मोबाईलवरती करू शकणार आहात, ते कशा पद्धतीने, तर ते आपण इथे बघणार आहोत. तर आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला जायचं आहे आणि मोबाईलमध्ये प्ले स्टोअर हे ॲप आहे, ते ॲपला आपण ओपन करणार आहोत. त्या ॲपला गेल्यानंतर इथे जो सर्च बॉक्स दिसतोय त्या सर्च बॉक्समध्ये आपल्याला नाव टाकायचं आहे नारी शक्ती. नंतर नारी शक्ती दूत app, नारी शक्ती दूत app हे नाव याला आपल्याला क्लिक करायचं नारी शक्ती दूत ॲपवरती. याला क्लिक केलं असता आपल्या नजरेसमोर हा सर्वात वर आपल्या हा लोगो दिसतोय आणि त्याच्या पुढे नारी शक्ती दूत मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष महाराष्ट्र, याला क्लिक करायचंय. याला क्लिक केलं तर हे दहा एम बीचं ॲप आहे. दहा एम बीचं ॲप आपल्याला या इन्स्टॉल या बटनवरती जो तुम्हाला पिवळा बाण दिसतोय इन्स्टॉल यावरती आपल्याला क्लिक करायचंय. इन्स्टॉल केल्यानंतर हे दहा एम बीचं ॲप आहे. आपल्या मोबाईलला नेट ज्या स्पीड नसेल त्या पद्धतीने हे ॲप आपलं डाउनलोड होणार आहे. अशा पद्धतीने ॲप डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला हे ओपन दिसते, या ओपन या निळ्या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला ओपन केलं असता हे टॅबचा इंटरफेस म्हणजे त्याचं पहिल्यांदाच आपल्या नजरेसमोर असं येते. नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपलं स्वागत आहे. बघा लोगो सुद्धा खूप छान घेतला आहे, महाराष्ट्र आपला फेटा घेतलेला आहे आणि आपल्या भगिनीचं इथे बिंद्या आणि नथनी घेतलेली आहे. याला तुम्ही स्किप करू शकताय. पुढे स्किप केल्यानंतर इथे आपला जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर आपल्याला इथे काय करायचा आहे, प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर इथे जो हा बॉक्स दिसतोय या बॉक्सला आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. या बॉक्सला क्लिक केल्यानंतर इथे स्वीकारायचं आहे. हे टर्म अँड कंडिशन्स आहेत ते स्वीकारायचं आहे मराठीमध्ये, त्याला आपल्याला स्वीकारायला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन नाव दिसते, या लॉग इनला क्लिक करायचं आहे. लॉग इनला क्लिक केलं असता लॉग इनला थोडासा अवधी घेतोय आणि त्यानंतर पुढे कशा पद्धतीने आपल्याला आपलं प्रोफाईल अपडेट करायचं आहे, त्यानंतर या ॲपमध्ये कोणत्या कोणत्या पद्धतीचे फॉर्म आहेत, कोणत्या कोणत्या योजनांची माहिती आहे, त्याचबरोबर ॲपमध्ये असणाऱ्या विविध माहिती अपलोड करणे. माहिती अपलोड करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आधी आता सांगून देतोय आधीच की माहिती अपलोड करण्यापूर्वी, माहिती भरण्यापूर्वी आपण ते कोणते कोणते कागदपत्र लागणार आहे ते कागदपत्र बघणार आहोत आणि त्या कागदपत्रांची सर्व जी साईज आहे ती सर्व साईज पाच एम बी पेक्षा जास्त नसावी. जर एखादा फोटो आपण काढला तर तो पाच एम बी पेक्षा जास्त नसावा, ही अट इथे आहे. म्हणून आपण अगोदरच आपले डॉक्युमेंट फोटो काढलेले असतील त्यांची एम बी चेक करावी, जास्त झाले असेल तर फोटो रिसाईज करून घ्यावा. फोटो रिसाईज करण्यासाठी रिस फोटो रिसाईज ॲपचा आपण वापर करू शकता. लॉग इनला थोडा वेळ घेतल्यानंतर लॉग इन झाल्यानंतर इथे आपल्याला हे जे चार गुणाकाराच्या फुल्या दिसत आहेत त्याच्यासाठी आपल्याला पासवर्ड आलेला असतो आणि तो पासवर्ड आलेला आहे आपल्याला, तुम्हाला वरती दिसला असेल एक्केचाळीस झिरो चार. तो पासवर्ड आपण इथे टाकायचा. तो पासवर्ड टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी याला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर त्याला व्हेरीफाय व्हायला वेळ लागतो, साधारणतः आपल्याला पाच मिनिटाचा वेळ देतोय, पाच मिनिटाच्या आत तो व्हेरीफाय झालेला असेल. व्हेरीफायला घेतल्यानंतर इथे आपल्यासमोर प्रोफाईल अपूर्ण आहे असा मेसेज येतो. तुमचे प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमचं प्रोफाईल अपडेट करा. प्रोफाईल अपडेट करा म्हणजे आपली वैयक्तिक जी माहिती आहे ती माहिती भरण्यासाठी आपल्याला निळ्या रंगामध्ये जी माहिती दिसते आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा. या निळ्या अक्षरांवरती आपण क्लिक करणार आहोत. त्याला क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला आपलं पूर्ण नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर ईमेल I D जर असेल तर आपण ईमेल I D टाकावा अथवा ईमेल I D टाकण्याची गरज नाही. जिथे ही फुली दिसते ना ती माहिती आपल्याला भरणं आवश्यक असते. आता जिल्हा, इथे आपल्याला जिल्हा निवडायचा आहे की आपला जिल्हा कोणता आहे. काही वेळेस सुरुवातीला अजून ते काम करताना थोडा वेळ घेतोय, पण पुन्हा या बाण जो दिसतोय या बाणावरती क्लिक करायचं की जेणेकरून जिल्हा आपल्याला टाकण्यासाठी म्हणजे आपल्याला त्याच्यातून निवडायचा आहे, टाकायचा नाहीये, तर तो जिल्हा आपल्याला इथे काय करायचा आहे, निवडायचा आहे.
येतोय. एरर आल्यानंतर पुन्हा.
आपण त्याला तो इरर त्या क्लिक करणार आहोत, थोडा वेळ वाट बघणार आहोत. इथे जिल्हा, या जिल्ह्याला आपण क्लिक केल्यानंतर आपल्या समोर जे जिल्हे येतील, जो आपला जिल्हा असेल त्या जिल्ह्याला आपण इथे काय करायचंय, निवडायचंय. इथे महाराष्ट्रातील आपल्याला सर्व जिल्हे दिसतील, ते जिल्हे आपण इथे काय करणार आहोत, जो आपला असेल तो जिल्ह्याला आपण निवडायचंय. समजा मी ते या जिल्हा घेतलेला आहे. जिल्हा घेतल्यानंतर इथे नारी शक्ती प्रकार, नारी शक्ती प्रकार जो आहे त्याला क्लिक करायचं. इथे नारी शक्ती प्रकारामध्ये सामान्य महिला असेल तर सामान्य महिला घ्यायचंय, समूह संसाधन व्यक्ती सी आर पी असतील त्यांनी, बचत गटाचे अध्यक्ष असतील त्यांनी इथे घ्यायचंय.
बचत गटाचे सचिव, बचत गट सदस्य असाल तर इथे गृहिणी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी आणि सेतू यापैकी आपण जे असाल ते आपण इथे निवडायचे. आपण समजा यापैकी कोणी नसाल, गृहिणी आहात, या गृहिणीला आपण क्लिक केलं, जे असेल त्याला आपण निवडणार आहोत. त्याला क्लिक केलं असता इथे तालुका ओपन झालेला आहे. या तालुक्याला आपण इथे क्लिक करायचंय आणि जो तालुका असेल तो तालुका आपल्याला इथे घ्यायचा आहे. आणि आपण खाली आल्यानंतर आपल्याला बघायला मिळेल इथे अपडेट करा. अपडेट करायला आपण इथे क्लिक करणार आहोत. या अपडेट करायला क्लिक केल्यानंतर आपल्या नेटच्या स्पीडमधून जे असेल इथे आपलं प्रोफाईल कंप्लीट झालेलं आहे. तरी सुद्धा नारी शक्ती प्रकार जो आहे तो यांनी इथे कंप्लीट दिलेला नाही, म्हणून आपण त्याला प्रोफाईल अपडेट करायला क्लिक करणार आहोत. पुन्हा आपण नारी शक्ती प्रकार इथे निवडणार आहोत. नारी शक्ती प्रकार निवडण्यासाठी तो पुन्हा आपल्याला या गृहिणीला आपण क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथे अपडेट करायला क्लिक करायचं आहे. अपडेट करा क्लिक केल्यानंतर आपण जाणार आहोत या फॉर्मच्या म्हणजेच या ॲपच्या इंटरफेसमध्ये. इथे नेटच्या स्पीडमुळे थोडा कमी जास्त वेळ लागू शकतो. पुन्हा आपण ते केल्यानंतर सुद्धा आपलं प्रोफाईल अपडेट पूर्ण झालेलं नाही, नारी शक्ती प्रकार इथे निवडला गेलेला नाही. चला आपण आधी फॉर्म बघूया, हे आपल्याला नंतर सुद्धा अपडेट करता येणार आहे. पण या लॉग आउटला इथे कृपया क्लिक करू नका. या लॉग आउटला जर का तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही सरळ ॲपच्या बाहेर पडणार आहात. म्हणून नारी शक्ती दूत हे आपण आपलं मुख्य भाग जो आहे होम पेज, त्या होम पेज खाली दिसतोय होम नारी शक्ती दूत, याला आपण क्लिक करणार आहोत. याला क्लिक केलं असता आपल्या नजरेसमोर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अशा पद्धतीने आले आणि मुख्यमंत्री लाडली बहीण योजना या योजनेची इथे माहिती असेल आणि महिलांच्या ज्या योजना असतील त्या महिलांच्या योजनांची सुद्धा इथे माहिती आहे. इथे केलेले अर्ज, आपण जितके अर्ज करणार आहोत किंवा आपल्या मोबाईलवरून आपण इतरांचे अर्ज भरून देणार आहोत ते सर्व अर्ज आपल्याला इथे दिसतील. आता योजना, हा जो यो-, योजना आहे महिलांच्या योजना, ह्या योजना इथे आपल्याला दिसणार आहेत. याच्यामध्ये जरी क्लिक केलं असतं किंवा या महिला योजना याला जरी आपण क्लिक केलं तिथे सुद्धा आपल्याला तीच माहिती दिसणार आहे. बघा इथे आपल्याला दिसतंय माननीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर महिला सशक्तीकरण अभियानाचं सर्व. आपण इथे महिलांच्या योजना बघणार आहोत. महिलांच्या योजना जर आपण क्लिक केलं तर बघा इथे महिलांच्या योजना, या योजना इथे आपल्याला दिसणार आहेत. हे सर्व महानिर्धार या योजना अपलोड व्हायला वेळ लागेल, थोड्या वेळानंतर तुम्हाला त्या पुन्हा परत दिसतीलच, त्यात काही शंका नसेल. आता नारी शक्ती दूत मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना याला आपण क्लिक केलंय तर आपल्याला हे ॲप लोकेशन मागतंय. याला आपण हे वरचं जे आलो आहे त्याला आपण क्लिक करायचंय. अर्ज याला आपण इथे क्लिक केलेलं आहे. यापूर्वी केलेले आपण अर्ज नाही आहेत म्हणून आपल्याला इथे अर्ज दिसणार नाहीत. आणि हा शेवटचा आहे प्रोफाईल, की जी आपली माहिती आपण इथे भरलेली असेल ती, आणि इथे दिसणार आहेत आपल्याला सर्व योजना. या योजना आहेत त्या डाउनलोड होत आहेत, त्या डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला दिसतील. योजना पी डी एफ डाउनलोड करा. आता ह्या ज्या योजना आहेत या योजनांची आपल्याला पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर आपण इथून डाउनलोड करू शकणार आहात. त्या डाउनलोड केल्यानंतर आपल्याला सर्व प्रकारच्या योजना महाराष्ट्र शासनाच्या असतील, पूर्ण सरकारच्या असतील, इथे दिसणार आहेत. आणि हमीपत्र पी डी एफ डाउनलोड करा. हे हमीपत्र पी डी एफ डाउनलोड करा, हे मात्र नक्की डाउनलोड करा, कारण की हे हमीपत्र सुद्धा आपल्याला सही करून अपलोड करायचं आहे. म्हणून या हमीपत्राला आपण क्लिक करणार आहोत, त्याला डाउनलोड करत आहे. बघा डाउनलोड करत आहे. हे डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला दिसेल. सध्या त्याची डाउनलोडिंग सुरू आहे. चला तोपर्यंत आपण जाणार आहोत नारी शक्ति दूत या होम पेजवरती. या होम पेजला आपण गेलेलो आहोत. होम पेजला गेल्यानंतर इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना.
फॉर्म भरताना कोणती कोणती माहिती आपल्याला भरावी लागणार ते सर्वप्रथम बघूया. महिलांचं संपूर्ण नाव आधार कार्डप्रमाणे ते फॉर्ममध्ये भरावं लागेल. पतीचे नाव असेल पतीचे, वडिलांचे नाव असेल वडिलांचे. महिलांचे लग्नापूर्वीचे नाव म्हणजे लग्नापूर्वीचं नाव, वडिलांचं नाव लावलेलं असेल ते. अशा पद्धतीने त्यात माहिती आपल्याला या तीन पहिले मुद्दे भरायचे आहेत. त्यानंतर पुढील भाग जो आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे जन्मदिनांक. जन्मदिनांक निवडत असताना जन्मदिनांक या टॅबवरती क्लिक करायचं, त्यात वर्ष निवडायचं, मग नंतर महिना निवडायचा आणि तारीख निवडायची. आपोआप आपलं वय तिथे येईल आणि खाली ओकेला क्लिक करायचं. अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती जे जिल्हा, गाव, ग्रामपंचायत, नगरपालिका, पिनकोड, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक हे सर्व या माहितीत भरायचे आहेत. शासनाच्या इतर विभागामार्फत कोणते लाभ तुम्ही कोणत्या योजनेचा घेत असल्यास त्याची लाभाची रक्कम नाही असल्यास काही भरायची गरज नसेल. वैवाहिक स्थिती. वैवाहिक स्थिती काय तर अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित जे असाल ते एक निवडायचं आहे, त्याला एकाला क्लिक करायचं आहे फक्त, इथे ते लिहायचं नाही आहे. महिलेचा जन्म जर परराज्यात झाला आहे काय, होय असल्यास त्या परराज्याच्या नावाला क्लिक करायचं, ते राज्य निवडायचं, नाही असल्यास काही करायची गरज पडत नसते. अर्जदाराचे खाते बँकेत असल्यास बँकेचं सर्व तपशील, I F C code क्रमांक, आपलं नाव, आधार क्रमांकाला तुमचं बँक खातं जोडलं आहे किंवा नाही त्याला क्लिक करून होय असेल होय, नाही असल्यास नाही. खालील सर्व कागदपत्रे अपलोड करायची, याच्यासाठी आपण याचे सर्व फोटो काढून पाच एम बीच्या साईजमध्ये करून ठेवा. आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्यास दाखला. त्यानंतर असेल उत्पन्न प्रमाणपत्र, पिवळे कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड. अर्जदाराचे हमीपत्र आपण हे पुढे बघणारच आहोत. बँक पासबुक, त्याचा फोटो. महिलेचा जन्म जर परराज्यातील असेल तर पतीचे कागदपत्र जोडायचे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हमीपत्र आहे आणि अर्जदाराने हमीपत्र भरायचं. या बॉक्समध्ये जे बॉक्स चौकोनी त्याच्यामध्ये टिक करायची आहे आणि खाली स्थळ दिनांक लिहून अर्जदाराची ती सही करायची आहे. आणि हे सर्व मुद्दे जे आहेत की जे मुद्दे तुम्हाला सर्वांना माहीत झालेले आहेत की आपल्याला काय काय अडीच लाखापेक्षा उत्पन्न नसावं, आमदार खासदार सदस्य नसावा, दीड लाखा दीड हजारापेक्षा जास्त योजनेचा लाभ न घेणारे असावेत, त्याबरोबर सरकारी नोकरीत नसावे, टॅक्स भरणार नसावे, चार चाकी वाहन नसावे इत्यादी. इथे या चौकोनी बॉक्समध्ये ॲक्सेप्टला राईट क्लिक करायचं, माहिती जतनला क्लिक करायचं, रद्द करायला करू नका. त्याच्यानंतर आपण जतन केल्यानंतर ते पुढे सेव्ह होणार आहे. त्यानंतर आपल्याला हमीपत्र भरल्यानंतर या बाहेर आल्यानंतर होम पेजला अशा पद्धतीने उजव्या बाजूला खाली असा वर्तुळामध्ये प्लस दिसतोय, म्हणजे यावर आल्यानंतर तुम्ही तुमचा स्वतःचा फॉर्म भरल्यानंतर दुसऱ्यांचा सुद्धा नवीन फॉर्म दुसऱ्यांचे भरू शकणार आहात, एका कुटुंबातील किंवा शेजारी पाजाऱ्यांचे सुद्धा. सदर नारी शक्ती दूत ॲपची लिंक, हमीपत्राची लिंक, हे बघा, हे नारी शक्ती ॲप, त्याचा लोगो अशा पद्धतीने आणि या नारी शक्ती ॲपची लिंक आणि हमीपत्राची लिंक सविस्तर व्हिडिओ माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, बघायला विसरू.
यूट्यूब चॅनलमध्ये हा व्हिडिओ आपण बघितला. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला नक्कीच लाईक करा, आपल्या इतर मित्रांना शेअर करा. अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपणास बघायला मिळतील. आपण व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद आणि चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.